पावसवरून रत्नागिरीच्या दिशेने जाताना पावसपासून सहा किलोमीटर अंतरावरती गोळप गावामध्ये श्री हरिहरेश्वर हे एक प्राचीन देवस्थान आहे. कसं आहे हे मंदिर बघूया आणि ह्या मंदिरामध्ये असलेल्या ब्रह्मा, विष्णू, महेश अशा प्राचीन मूर्तींचं दर्शन घेऊया. चला बघूया माझ्याबरोबर हे हरिहरेश्वर मंदिर. गोळप गावामध्ये श्री रवळनाथ मंदिराच्या मागील बाजूस हे मंदिर आहे. कोकणातील पारंपरिक उतरत्या पायऱ्यांचा रस्ता आहे आणि लाल चिऱ्यात बांधलेल्या ह्या उतरत्या सुंदर पायऱ्या आणि खूप सुंदर निसर्ग आणि शांतता हे या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. या मंदिरामध्ये ब्रह्मा, विष्णू व महेश यांच्या मूर्ती कोरल्या आहेत. मूर्तींमधील बारकावे, अलंकार, आयुधे हे वैशिष्ट्यपूर्ण रचनेमुळे प्रेक्षणीय आहेत. येथे असणाऱ्या उत्सवांमध्ये नाटक सादर करण्यासाठी जो रंगमंच आहे तो देखील या मंदिराच्या बाहेर उभारलेला आहे. तसेच कोकणातील कौलारू पारंपरिक मंदिरांच्या बाहेर असणाऱ्या दीपमाळेप्रमाणेच या मंदिरात देखील चार भव्य अशा दीपमाळा आहेत. खूप या भव्य दीपमाळांच्या मधूनच आपण मुख्य मंदिरात आता प्रवेश करणार आहोत आणि कसं आहे मंदिर ते बघणार आहोत. या मंदिरामधील उत्सवाची परंपरा एकशे तीस वर्ष इतकी जुनी आहे. हा उत्सव कार्तिक शुद्ध दशमी ते प्रतिपदा या कालावधीमध्ये असतो. बरेच भाविक दर्शनासाठी व उत्सवासाठी येतात. सदरचे मंदिर चारशे वर्ष इतके जुनं आहे आणि ह्या मंदिरात असलेल्या मूर्ती अकराव्या किंवा बाराव्या शतकातील असून काशीवरून आणलेल्या आहेत. आता आपण कशा आहेत या मूर्ती बघणार आहोत. मंदिरामध्ये सगळ्यात उजवीकडे विष्णूंची केशव स्वरूपातील मूर्ती आहे. विष्णूंच्या चार हातांमध्ये शंख, चक्र, गदा व पद्म अशी आयुधे असून प्रभावळीमध्ये दशावतार कोरलेले आहेत. पायाशी असलेल्या परिवार देवतांमध्ये गरुड, चवरी धरलेला सेवक आणि भूदेवी व श्रीदेवी यांच्या प्रतिमा आहेत. मध्यभागी ब्रह्मदेवांची मूर्ती आहे. ब्रह्मदेवांच्या मूर्तीमध्ये समोर तीन तोंडे असून चौथे तोंड मागील बाजूस आहे. ब्रह्मदेवाच्या हातामध्ये यज्ञाचे उपकरण, अक्षमाला आणि कमंडलू आहे. ब्रह्मदेवाला दाखवलेली दाढी जी पितामह म्हणून त्यांची ओळख अधोरेखित करते. डावीकडील मूर्ती ही शंकराची असून जटामुकुटधारी आहे. हातात डमरू, त्रिशूळ, मातुलुंग फळ आहे. तसेच गळ्यात नागदेवता आहेत. तसेच परि परिवार देवतांमध्ये पायाशी नंदी, कार्तिकेय, पार्वती, गंगा व गणपती यांचा समावेश दिसतो. ही शंकराची मूर्ती आहे ती फारच दुर्मिळ आहे. गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूस आणखीन एक दुर्मिळ मूर्ती आहे, ती म्हणजे अनंताची आहे. या मूर्तीचा खालचा भाग हा नागदेवतेचा असून वरचा भाग हा माणसाचा आहे. त्याच्या मस्तकावर पाच फण्यांचा नाग कोरला आहे. अनंताच्या मूर्तीच्या बाजूलाच एक गणपतीची खूप सुंदर मूर्ती आपल्याला बघायला मिळेल.
ह्या मूर्ती काशी येथून तयार करून घेतलेल्या असून मूर्तींच्या दंडांवर नागबंध दिसतात. देवतांच्या कटीवर मेखलांसारखी आभूषणे आढळतात. शिरावर त्यांनी किरीट मुकुट धारण केले आहे. हे सर्व कोरीव काम व मंदिराच्या प्राचीनत्वाची साक्ष देतात. तसेच ह्या मंदिरामध्ये असलेले लाकडी खांब व वरचं लाकडी स्ट्रक्चर खूपच दुर्मिळ आणि खूप सुंदर आहे. असे बरेच लाकडी खांब आहेत आणि त्या खांबांवरती हे मंदिर उभे आहे. सिमेंट आणि रेतीचा कमीत कमी वापर करून केलेलं हे मंदिर आहे. लाकडी खांब, कौले असे बांधून तयार केलेलं आहे. या मंदिराचा संपूर्ण मंदिर परिसर कोकणचे धार्मिक व सांस्कृतिक वैभव अधोरेखित करणारे ठिकाण आहे. या मंदिराच्या बाहेरील बाजूस गरुड देवता, क्षेत्रपाल व महालक्ष्मी अशी तीन छोटी मंदिरे देखील आहेत. कोकणातील मंदिरांप्रमाणेच कौलारू उतरत्या छपरांचं असलेलं हे मंदिर प्रत्येकाने एकदा नक्कीच बघायला हवे. येथूनच मी पुढे जात आहे आरेवारे समुद्रकिनारा या ठिकाणी. आरेवारे समुद्र या ठिकाणी मी बाजूलाच माझी गाडी थांबवून सुंदर असा समुद्र तुम्हाला दाखवत आहे. एक झिपलाईन इथे केलेली आहे एका टोकावरून दुसऱ्या टोकावर जाण्यासाठी. पांढरी वाळू, समोर सुरूची झाडं आणि खूप निळाशार असा अथांग समुद्र. हा आरेवारेचा समुद्र एकदा नक्कीच बघायला हवा. खूप सुंदर आणि नयनरम्य असा हा आरेवारेचा समुद्रकिनारा आहे. दुसरा एका टोकावरून सुद्धा कसा व्ह्यू दिसतोय ते आपण बघणार आहोत. सदरचा माझा हा ब्रह्मा विष्णू महेश असलेले गोळप येथील सुंदर मंदिर आणि आरेवारे बीच हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यानंतर येणाऱ्या कोकण सिरीजचा पुढील व्हिडिओ म्हणजे कनकादित्य मंदिर आणि देवघळी बीच असा आहे.